राजा राणी असूनही फक्त राजा राणीचा संसार कधीच नाही करता आला आपल्याला.
स्वराज्याच्या वाटेवर इथपर्यंत तरी का होईना, पण आपल्याला साथ देऊ शकले ह्यातच मला समाधान आहे. आपण यावं आता. शेणू नाही, उद्या एक आपल्याला अजून संकटांना सामोरं जायचंय.
अजूनही आमचीच काळजी सई. येतो.
धनी.
नाईक, काय झालं? काय झालं नाईक?
धनी, एक वंगाळ खबर आहे जी.
एकदा का संकटांचे ढग दाटून येऊ लागले की मग कुठलीही दिशा मोकळी राहत नाही. बोला नाईक, बोला, काय झालंय?
धनी, थोरल्या राणी सरकारांचा काळ झाला. धनी,
सईबाई गेल्या. आगीच्या फुफाट्यातला आमचा हळवा कोपरा हरवला.
जेव्हा आमचं लगीन झालं तेव्हा काय उमर होती आमची? 8-9 वरूस. गेल्या 18 वर्षात आमच्या या स्वराज्याच्या हट्टापायी सईबाईंच्या पदरी वाट पाण्यापलीकडे काही टाकू शकलो नाही आम्ही. सईबाई गेल्या, आऊसाहेबांची प्रतिकृती गेली. आता आऊसाहेबही एकट्या पडल्या असतील नाही का?
धनी.
असो, सर्व खाशांना आम्ही सदरेवर बोलवलंय. तुम्ही या, आम्ही आलोच.
धनी आलं बर का? धनी आलं.
काय झालं? तुम्हा साऱ्यांच्या चेहऱ्यावरचं तेज असं हरवलेलं का? काका,
झिराज थोरल्या राणी सरकार.
तुका म्हणे एका मरणेची सरे, उत्तम जीवरे कीर्ती मागे. आमच्या थोरल्या राणी सरकार अशाच होत्या होत्या. पण आपण आता मोहिमेच्या अशा टप्प्यावर आहोत की दुःख करत बसायला वेळ नाही. गोपीनाथ काका, खानाच्या वकिलाला भेटून तहाच्या अटी आणि तपशील ताबडतोब ठरवून घ्या.
दोघांनीही येताना आपल्या बरोबर 10 शूर नेकजात आणि सशस्त्र हशम आणावेत.
आणि ते भेटीच्या शामियान्यापासून बाणाच्या टपियावर ठेवावे.
पर हे अंतर जरा लांब नाही का?
योग्य अंतर. एका बाणाचा टप्पा म्हणजे साधारण 800 पावलं. एवढ्या अंतरावर उभ्या असलेल्या माणसाला शामियानातलं बोलणं ऐकू जाणार नाही. आणि जर काही हाकबोंब झालीच तर शामियानापर्यंत पोहोचायला त्याला वेळ लागेल. तेवढ्या वेळात आम्ही सुरक्षितपणे बाहेर पडू शकू. काका, पुढे वाचा.
खान साहेबांनी प्रथम शामियान्यात यावे.
हम पहले क्यों जाएंगे?
<laughs> जी, वो शिवाजी के वकील ने कहा है कि शिवाजी आपके मन में शक का कोई अंदेशा नहीं रखना चाहता. आप अगर पहले जाएंगे तो मुलाकात की जगह महफूज है, इसकी खातर तवज्जो हो सकती है.
<laughs> शिवाजी वाकई डर गया है.
राजांची आणि खान साहेबांची एकट्याची भेट होईल. त्यांचा आदर सत्कार व्हावा व तेथेच बोलणे व्हावे.
बहुत खूब, बहुत खूब. बस शिवाजी के सामने आने की देर है.
सांज व्हायच्या आत प्रतापगड जवळ करायला हवं. चला बेगीन.
जी आऊसाहेब.
अहो थांबा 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 थांबा, तिकडनं नाही, इकडून चला.
ए! तू कोण?
मेघाच्या धनगर.
राजांचा मावळा हायस?
होय.
आम्ही भरोसा कसा धरायचा? परवली आहे का तुझ्याकडे?
होय, मी राजगडाच्या पायथ्याचा दगड.
चला र.
चला, या या इकडे या.
राज, अवचित बलाऊ धाडलं.
कान्होजी काका, उद्याच्या युद्धाची आपली एक योजना तर तयार आहे, पण केवळ एकाच बाजूनं विचार करणं योग्य ठरणार नाही. दुसरी योजनाही तयार असायलाच हवी.
तुमच्या याच गोष्टीचं आमासनी कौतिक वाटतं राज.
तर दुसरी योजना.